नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बेकरीसारखी आलू पनीरवाली टेस्टी भरपूर लेअरवाली पफ पॅटीस कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पफ पॅटीस बनवण्यासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ म्हणजे मी मैदा घेतलेला आहे. तर इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. कोणती एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा आहे. तर इथे मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि खूप गच्चही भरायचं नाही आणि खूप वरचेवर सुद्धा भरायचं नाही. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे तेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मैद्याला तेल हे चोळून चोळून घ्यायचं आहे. आता इथे मैद्याला तेल चोळून घेतलं, त्यानंतर आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून मध्यम स्वरूपाचं पीठ हे मळून घ्यायचं आहे. खूप जास्ती एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं घालायचं. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण हे मैदा मळून घेतलेला आहे, पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्याला पॅटीसचं स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मोठा पॅन गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तेल. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे एक चमचा कुटलेले धणे, एक चमचा बडीसोप, त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेले आहे. आता हे आपल्याला परतून घ्यायचे आहे, छान फुलेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता इथे जिरं, धणे, बडीसोप छान असं फुललेलं आहे, परतून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चिमूट हिंग आणि त्यामध्ये घालायचं आहे एक मोठी हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि अर्धा चमचा किसलेलं आलं, हे सुद्धा यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं आणि मिरची हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा इथे घेतलेली आहे कसुरी मेथी, ही भाजून घेतलेली आहे, ही सुद्धा परतून घ्यायची आहे. आणि परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी फ्रोझन मटार घेतलेला आहे, पाव कप घेतलेला आहे, हा सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे.
आता दोन मिनिटे परतल्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाला घालायचा आहे. इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला, त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला. त्यामुळे आपले पॅटीससुद्धा खूप चवीला छान लागतात. आणि यातच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा आपलं हे रोजच्या वापरातलं मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर लगेचच यामध्ये घालायचं आहे इथे पाव कप पनीर. आता हे पनीरसुद्धा यामध्ये घातल्यानंतर दोन मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण पनीरमुळे अतिशय सुंदर अशी चव लागते. बघा छान असे हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे मी तीन बटाटे घेतलेले उकडलेले, ते आपल्याला असे मॅश करून घालायचे आहे. तुम्ही किसून घेतले तरीही चालेल. तर इथे तीनही बटाटे मी स्मॅश करून यामध्ये मिक्स केलेले आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, कारण ह्या बटाट्याला सगळा मसाला हा लागला पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर इथे आपण बटाटा घातलेला आणि सगळा असा मिक्स करून घेतलेला आहे, एकजीव करून घेतलेला आहे. एकदम छान असे हे मॅश झालेलं आहे आणि इथे आपलं स्टफिंग तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता हे थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. तर आपल्याला पॅटीस बनवण्यासाठी साटा लागणार आहे. तर त्या साट्यासाठी इथे मी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे तेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं. याच्या ज्या गाठी गाठोळ्या असतील त्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि एकदम पेस्ट अशी आपल्याला करून घ्यायची आहे, एकदम स्मूथ अशी करून घ्यायची आहे. बघा भरभर असे हे मिक्स करायचं आणि छान अशी ही पेस्ट आपली तयार होते. तर बघा अशा पद्धतीने आपण साटा बनवून घेतलेला आहे. एकदम छान अशी गुळगुळीत पेस्ट तयार झालेली आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या गाठी गठोळ्या मोडून घ्यायच्या आहे आणि एकदम प्लेन असं आपल्याला घोटून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपला मैदासुद्धा छान असा भिजलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. अतिशय छान असा मैदा हा भिजलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असा हा भिजलेला आहे. आता एकदम छोटे छोटे आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. इथे मी चार लाट्या एकसारख्या करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहे. आता इथे मी एक लाटी घेतलेली आहे आणि ती लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
अगदी पातळ अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. याला आपल्याला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. आता जेवढा तुम्ही उंडा घ्याल, गोळा घ्याल, तेवढी तुमची ही चपाती मोठी होईल. तुम्हाला किती मोठी करायची त्यानुसार तुम्ही चार चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तर इथे मी पातळ अशा चार चपात्या लाटून घेणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने बघा एकदम पातळ अशा चार चपात्या लाटून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं, पोळीपाटावरच आपल्याला एक एक चपाती ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडा थोडा यावरती साठा लावून घ्यायचा आहे. बघा असा एकदम थोडा थोडा लावायचा आणि सगळ्या चपातीला पसरून घ्यायचा आहे, लावून घ्यायचा आहे. तर इथे सगळ्या चपातीला मी साठा लावून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला अगदी थोडासा यावरती मैदा भुरभुरायचा आहे. आता भुरभुरल्यानंतर लगेचच पुन्हा आपल्याला दुसरी चपाती यावरती ठेवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने ठेवायची आणि यामध्ये हवा ठेवायची नाही, एकदम अशी पसरून घ्यायची आहे. जरी घडी पडली तरी पण ती उनगडून घ्यायची आणि प्लेन करून घ्यायची आहे. आता पुन्हा यावरती आपल्याला साठा लावायचा आहे. बघा सगळ्या बाजूने आपल्याला हा साठा पसरून घ्यायचा आहे. अशा आपल्याला चारही चपात्यांना लावून घ्यायचा आहे. अगदी थोडा थोडा लावायचा आणि पसरून घ्यायचा आहे. पुन्हा यावरती आपल्याला थोडासा मैदा भुरभुरायचा आहे, खूप जास्तीचा भुरभुरायचा नाही. आता पुन्हा आपल्याला तिसरी चपाती यावरती ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण चारही चपात्या ठेवून घेऊ. तर इथे मी चौथी चपाती ठेवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला हलकंसं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये हवा भरल्या जाणार नाही आणि पोकळ राहणार नाही. अशा पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या चपात्या ह्या एकमेकांना चिकटल्या जातात. आता यावरती आपल्याला पुन्हा साठा लावायचा आहे. ही शेवटची चपाती आहे. सगळा साठा यावरती लावायचा. बघा अशा पद्धतीने लावला की सगळ्या बाजूनी लावला जातो. चमच्याने लावला तर ते व्यवस्थित लागला जात नाही, असा बोटानेच पसरून घ्यायचा आहे. आणि यावरती आपल्याला थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. आता मैदा भुरभुरल्यानंतर आपल्याला याची घडी घालायची आहे. बघा अशा पद्धतीने घडी घातली की त्यानंतर पुन्हा ही घडी आपल्याला यावरती ठेवून घ्यायची आहे. बघा थोडीशी कमी वाटते, आता ही घडी घातली की यावरती आपल्याला साठा लावायचा आहे आणि पुन्हा आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे. तशीच प्रोसेस आपल्याला इथे सुद्धा करायची आहे. आता ही घेतली आपण, घडी घातलेली आहे, यावरती आपल्याला साठा लावायचा आहे. अगदी बोटांनी लावला की पटकन होतो. पुन्हा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे आणि घडी घालायची आहे. मग अशी घडी घातलेली दाबून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा ही घडी या घडीवरती ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा भाग निघालेला आहे तो यामध्येच आपल्याला दाबून घ्यायचा आहे. एकदम अशा पद्धतीने दाबून घ्यायचा आहे आणि हलकासा आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे आणि चौकोन लाटून घ्यायचा आहे. बघा हे एकदम आपल्याला दाबून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. आपण आता हे चौकोनी लाटून घेऊ. तर मला पोळीपाट अगदी छोटा वाटतो म्हणून मी किचन ओट्यावरच इथे लाटून घेणार आहे. एकदम मोठी आपल्याला लाटून घ्यायचं आहे, चौकोन करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने चौकोन लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या कडा आहे त्या कट करून घ्यायच्या आहे. आता ह्या कडा आहे, ह्या कडांचं तुम्ही कुरकुरे अशा पद्धतीने तळू शकता किंवा तुम्हाला अजून काही वेगळं येत असेल ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. इथे बघा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी काढून घेतलेला आहे आणि याचे आपल्याला भाग कट करायचे आहे. आता तुम्हाला पॅटीस किती छोटे मोठे त्यानुसार तुम्ही कट करून घ्यायचं आहे. इथे मी चार पॅटीस बनवत आहे. बघा अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. कट केलेला एक पीस मी इथे पोळीपाटावर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग ठेवायचं आहे. बरोबर इथे मधोमध ठेवायचं, अगदी थोडंसं घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कडेनी पाणी लावायचं आहे. बघा अशा पद्धतीने खूप कडेला नाही, अगदी मधोमध घ्यायचं आहे आणि हे आपल्याला बंद करायचं आहे. आता ज्यावेळेस बंद करतो त्यावेळेस आपल्याला फक्त इथे बंद करायचं आहे, खूप कडेला बंद करायचं नाही. अशा पद्धतीने बंद करायचं आहे. हे जे तोंड आहे हे आपल्याला मोकळं ठेवायचं आहे, म्हणजे छान असे हे खारीसारखे लेयर उघडले जातात ज्यावेळेस आपण तळतो त्यावेळेस.
बघा, असं प्रेस करून घेतलं म्हणजे छान असं चिकटलं जातं. आता अशा पद्धतीनेच आपण सगळे पॅटीस हे बनवून घेऊ. ते बघा, अशा पद्धतीने आपण पॅटीस हे बनवून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊ. तर इथे तेल गरम झालं की नाही आपण यामध्ये अगदी छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा आहे. तेल छान गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला पॅटीस हे सोडून घ्यायचं आहे. इथे मी दोनच पॅटीस यामध्ये सोडून घेणार आहे, कारण कढई मी छोटी घेतलेली आहे. आता हे आपल्याला छान असं सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. तर इथे आपण मीडियम गॅसवर खमंग सोनेरी रंगावर असं पॅटीस तळून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, लेअर अतिशय छान आलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि अशा पद्धतीने बाकीचे राहिलेले सुद्धा तळून घेऊ. तर इथे आपले एकदम खमंग कुरकुरीत आणि भरपूर सारे लेअरवाले पनीर पॅटीस खाण्यासाठी तयार झालेले आहे. बघा किती छान अशी आपण तळून घेतलेले आहे. करायला खूप सोपी पद्धत आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही पनीर पॅटीस जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.